मित्रांनो, महाराष्ट्राचा अतिशय मानाचा आणि महत्त्वाचा समजला जाणारा खेळ म्हणजेच कुस्ती. लाल मातीमध्ये पूर्ण शरीराला रंगवून एक पैलवान दुसऱ्या पैलवानाला हरवण्यासाठी वर्षानुवर्ष मेहनत घेत असतो. मात्र एका निर्णयामुळे त्या व्यक्तीचे पूर्ण आयुष्यभराचे स्वप्न आणि कष्ट मातीमोल होतात. हो मित्रांनो, या वर्षीचा महाराष्ट्र केसरीचा अंतिम सामना अहिल्यानगरमध्ये पार पडला. या स्पर्धेत पुण्याच्या पृथ्वीराज मोहोळ याने बाजी मारली. मात्र या स्पर्धेच्या उपांत्य फेरीमध्ये पंचांनी दिलेला निर्णय वादग्रस्त ठरला आणि स्पर्धेला गालबोट लागल्याचं पाहायला मिळालं. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता इनसाइड स्टोरीच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, महाराष्ट्र केसरीच्या या वर्षीच्या स्पर्धेत झालेल्या प्रसंगाची माहिती मिळताच दोन वेळा महाराष्ट्र केसरी ठरलेले चंद्रहार पाटील हे दुःखी झाले आणि त्यांनी आपल्या दोन्हीही गदा परत करण्याचं वक्तव्य केलंय. चंद्रहार पाटील यांना आपण सगळे ओळखत असालच, कारण सांगली जिल्ह्यातील खानापूरचे तहसीलदार ऋषिकेश शेळके यांना डबल महाराष्ट्र केसरी व माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रहार पाटील यांच्याकडून मारहाण झाल्याचा प्रकार घडला होता. विटा शहरातील तहसील कार्यालयाच्या आवारातच चंद्रहार पाटील यांनी तहसीलदार शेळके यांना आपल्या साथीदाराच्या मदतीने मारहाण केली होती. काही तहसीलदार ऋषिकेश शेळके यांनी अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या गाड्यांवर कारवाई केली होती. त्यामध्ये चंद्रहार पाटील यांच्याही वाळू वाहतूक करणाऱ्या गाड्यांचा समावेश होता. कारवाईत जप्त केलेल्या गाड्यांवर तब्बल साडेसात लाख रुपयांचा दंड तहसीलदार शेळके यांनी ठोठावला होता. हा दंड कमी करावा अशी मागणी वारंवार चंद्रहार पाटील कडून तहसीलदार शेळके यांच्याकडे करण्यात आली होती. मात्र तहसीलदार शेळके यांनी चंद्रहार पाटील यांना तुम्ही कायदेशीर अपील करा, मी दंड ठोठावला आहे आणि मीच पुन्हा दंड कमी करू शकत नाही असं सांगितलं होतं. हाच राग मनात धरून आज दुपारी चंद्रहार पाटील हे विटा तहसील कार्यालयात पोहोचले आणि तहसीलदार ऋषिकेश साळुंके यांना पुन्हा दंड कमी करण्याच्या मागण्या करू लागले. दरम्यान चंद्रहार पाटील आणि तहसीलदार शेळके यांच्यात वादावादी झाली. त्यातून चंद्रहार पाटील आणि त्यांच्या साथीदाराने तहसीलदार शेळके यांना त्याच्या गाडीतून बाहेर काढून मारहाण केल्याचा जबाब तहसीलदारांनी पोलीस स्टेशनमध्ये दिला. शेळके यांनी दिलेल्या तक्रारीनुसार विटा पोलीस ठाण्यामध्ये चंद्रहार पाटील आणि त्याच्या अन्य एका साथीदारावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. यावेळी मात्र चंद्रहार पाटील हे दोन हजार पंचवीस या वर्षीच्या महाराष्ट्र केसरी उपांत्य फेरीमध्ये शिवराज राक्षे आणि पंचामध्ये चांगलाच वाद झाला. यावेळी शिवराज राक्षे यांनी पंचाची कॉलर पकडली, तसेच त्यांना लाथ देखील मारली. याची गंभीर दखल कुस्तीगीर परिषदेकडून घेण्यात आली असून महेंद्र गायकवाड आणि शिवराज राक्षे यांचं प्रत्येकी तीन वर्षांसाठी निलंबन करण्यात आलंय. दरम्यान आता या निर्णयाची सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू आहे.
या प्रकरणावर बोलताना चंद्रहार पाटील म्हणाले की शिवराज राक्षे याने पंचाला लाथ नाही तर गोळ्या घातल्या पाहिजेत असं माझं मत आहे, असं वक्तव्य चंद्रहार पाटील यांनी केलंय. चंद्रहार पाटील यांच्या या वक्तव्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटण्याची चिन्ह आहेत. त्यातच त्यांनी पुन्हा एकदा आपली भूमिका स्पष्ट करताना आपण आपल्या वक्तव्यावर ठाम असल्याचंही म्हणलंय. त्यांच्याशी संवाद साधला असता ते म्हणाले की मी आज सकाळी जे काही वक्तव्य केलं आहे त्या वक्तव्यावर मी आता सध्याही ठाम आहे. पंचाच्या एका निर्णयामुळे पैलवानाचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होत असतं. त्यामुळे पंचांनी जो चुकीचा निर्णय घेतलाय त्याचा मी आत्ताही विरोध करतोय. दोन हजार नऊ साली माझ्या बाबतीत ही असाच अन्याय झाला होता. त्याची पुनरावृत्ती पुन्हा दोन हजार पंचवीस ला झाल्यामुळं मी हे वक्तव्य केलं आहे. शिवराज राक्षेला बंदी घातली आहे, तो निर्णय मागे घेतला नाही तर त्या पंचाला जाऊन गोळ्या घातल्या पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. कुस्तीत राजकारण घुसले आहे, पण मी त्याला किंमत देत नाही. पैलवान पडलेला नसताना शिट्टी वाजवून निर्णय देत असाल तर दम असलेला पैलवान तरी काय करणार? ज्यात दम असतो आणि जो कष्ट करतो तोच महाराष्ट्र केसरी होतो. महाराष्ट्र केसरी या किताबाला महाराष्ट्रामध्ये फार महत्व आहे. कुस्तीगीर संघ आणि कुस्तीगीर परिषद यांनी एकत्र येऊन एकच महाराष्ट्र केसरी घेतली पाहिजे. याबाबत राज्य सरकारने निर्णय घ्यावा अशी मागणी देखील यावेळी डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी केली आहे. मित्रांनो, शिवराज राक्षे सारख्याच काही वादातील घटना सांगायच्या झाल्या तर दोन हजार सतरा मध्ये पुणे येथे झालेल्या कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र केसरीत किरण भगतवर पंचांनी अन्याय केल्याची तक्रार केली होती. दोन हजार एकोणीस बालेवाडी येथे झालेल्या महाराष्ट्र केसरीत माऊली जमदाडे विरुद्ध पंचांनी अन्याय केल्याची तक्रार केली होती. तर दोन हजार बावीस मध्ये कोथरूड अधिवेशनात सिकंदर शेखवर सेमीफायनलमध्ये माती गटात पंचांनी अन्याय केल्याची तक्रारही केली होती. तर दोन हजार पंचवीस अहिल्यानगर येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती किताबाच्या स्पर्धेत शिवराज राक्षे. मित्रांनो, एवढ्या घटना घडूनही यावर काही उपाययोजना किंवा पर्याय का शोधला जात नाही? क्रीडा विभागाने भारतीय कुस्ती महासंघ बरखास्त केला आहे. महाराष्ट्र केसरीसह देशभरात अनेक ठिकाणी कुस्ती स्पर्धा भरवल्या जातात. या स्पर्धेत कोणावर अन्याय झाल्यास दाद कोणाकडे मागायची असा प्रश्न निर्माण झालाय. अनेकदा काही संयोजक कोणतीही मान्यता न घेता परस्पर स्पर्धा भरवतात. अशा संयोजकांवर कारवाई कोण करणार असा प्रश्न देखील निर्माण झालाय. यावर भाष्य करताना चंद्रहार पाटील म्हणाले की सन दोन हजार नऊ मध्ये ट्रिपल महाराष्ट्र केसरी होताना माझ्यावर अन्याय झाला होता. ही स्पर्धा खेळताना पंचाच्या वादग्रस्त निर्णयाला मी बळी पडलो होतो. तसाच अन्याय ट्रिपल महाराष्ट्र केसरी होताना शिवराज राक्षेवर देखील झाल्याचा दिसतोय.
मित्रांनो, शिवराज राक्षे यांच्या त्या कुस्तीचा व्हिडिओ सोशल मीडियावर सगळीकडे व्हायरल होतोय आणि त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे की शिवराज राक्षे यांचे दोन्ही खांदे जमिनीला टेकले नव्हते, तरीही त्यांना पराभूत घोषित करण्यात आले. हे कितपत योग्य आहे आणि चंद्रहार पाटील यांनी घेतलेली भूमिका कशी बरोबर आहे यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा Inside Story. नमस्कार.